गावाला लावणी चालू आहे आणि आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला गाव ठिकाणी लावणी कशी होते हे मी आज दाखवणार आहे, तर चला.
मामाचे शेत हे आजूबाजूला निसर्गरम्य अशा परिसरात वसलेले आहे. त्यामुळे पावसात येथे येताना एक वेगळीच ऊर्जा मनाला मिळते.
हे मामाचं शेत आमच्या समोर आणि हा इकडे राजमाचीचा किल्ला आणि त्याच्या पायथ्याशी असलेला सगळा भाग आहे.
यानंतर मी भेटलो माझा मामे भाऊ आकाश आणि निहाल आणि मामाची फॅमिलीसुद्धा इथे उपस्थित होती.
दरवर्षी मी या लावणीच्या कार्यक्रमासाठी येत असतो. फेमस आंब्याचं झाड जिथे दरवर्षी बसून आम्ही जेवण करतो. खूपच मेमरी आहेत या ठिकाणी. आणि पलीकडेच हा सुंदर असा ओढा आहे. या ओढ्यामध्ये पोहण्याची मजा आपण नंतर घेणारच आहोत. जे तांदळाचं पीक आलेलं असतं त्याच्या गाठी बांधाव्या लागतात व त्या गाठी बांधून पसराव्या लागतात. लावणी ॲक्च्युली उद्या होणार आहे, तर आज जी लावणीसाठी लागणारी मॅनपॉवर आहे ती अवेलेबल होऊ शकली नाही, तर लावणी उद्या येणार आहे. होप सो उद्या येण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत जे आपण त्याला भाताचे मूठ बोलतो ते पसरवण्याचं काम मी आणि माझा भाऊ आकाश हे करणार आहोत. सर बघा, खूपच सुंदर असा की एकदम मनमोहक, मन एकदम असं रमून जातं. आणि आकाश आणि निहाल आणि आमचे पाटील मामा यांनी लावणी सुरुवात केलेली आहे, पाहू शकता आपण.
हाय हाय.
आणि नुकतेच ॲग्रिकल्चरचं शिक्षण घेतलेला आकाश आपला जे स्किल आहे ते वापरताना पाहू शकता.
कोकणामध्ये तांदळाचे पीक हे प्रामुख्याने घेतले जाते. तसेच आपल्या भारतामध्ये सुमारे 65% लोकांच्या जेवणामध्ये भाताचे सेवन केले जाते.
अशी मूठ घ्यायची असते आणि ती जी मूठ असते ती सोडून त्याचा एक थोडासा पार्ट वेगळा करायचा आणि त्यातले 3-4 परत सेपरेट करून मग ते अशा पद्धतीने रोवायचे असतात. अशा प्रकारे लावणी केली जाते. ट्रॅक्टर चालवण्याचा आनंद घेतला मी आणि खूपच मजा आली. तर दादा सांगत होते की ट्रॅक्टर कसं चालवायचं आणि एवढं पोर्शन, एवढी लाईन मी इथपर्यंत केली. त्याला गिअर सिस्टीमसुद्धा असते आणि तुम्हाला जर राईट साईडला वळवायचं असेल तर राईट साईडचा जो हँडब्रेक आहे तो दाबावा लागतो आणि लेफ्ट साईडला जर मूव्ह करायचं असेल तर लेफ्ट साईडचा हँडब्रेक दाबावा लागतो. अशा पद्धतीने नांगरणी चांगली केल्यामुळं पीक लावायला थोडं सोपं जातं.
यानंतर लावणीचे काम चालू झाले व मला जास्त काही रेकॉर्ड करता नाही आलं आणि संपूर्ण दिवस मग कामामध्ये निघून गेला. ओव्हरऑल खूपच मजा आली. याही वर्षी मी या लावणीचा खूपच आनंद घेतला आणि I hopes तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि लावणीबद्दल तुम्हाला जर काय आणखी माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुर्तास येथे थांबत आहोत. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तेवढं मात्र विसरू नका.